नमस्कार, homestyle cooking with kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वरणामधील chakulya. याला कोणी varanfal असं देखील म्हणतं. तर ही रात्रीच्या जेवणासाठी एकदम झटकेपट आणि लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी तुरीची डाळ निवडून घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि यानंतर हिला मी कुकरमध्ये शिजून घेणार आहे. तर यासाठी सफिशियंट तेवढं पाणी कुकरमध्ये ॲड करायचं आहे आणि यानंतर डाळीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. डाळीला उकळी आल्यानंतर त्यावरती जो जमा झालेला फेस असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. जेवढा होता होईल तेवढा आपल्याला फेस काढून घ्यायचा आहे. यावरती जमा झालेला सर्व फेस मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या, एक रफली चॉप केलेला टोमॅटो, त्याचबरोबर 2 ते 3 लसूण पाकळ्या, थोडंसं मीठ आणि हळद ॲड करणार आहे. हे सर्व या ठिकाणी मी ॲड केलेलं आहे. आता यानंतर तुम्हाला परत हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि कुकरला याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला ही जी डाळ आहे ही एकदम गाळ शिजून घ्यायची आहे. कुकरच्या मीडियम टू लो फ्लेमवरती मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्यात. यानंतर ही जी डाळ आहे एकदम गाळ शिजलेली आहे. आता या डाळीला आपण घोटून घेणार आहोत. डाळ आणि त्यामधले टोमॅटो, मिरची, लसूण सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर या ठिकाणी आपण ज्या पद्धतीनं चपात्यांचं कणिक मळतो त्याच पद्धतीचं कणिक मळायचं आहे, परंतु थोडंसं त्यापेक्षा घट्ट असायला हवं. आता यानंतर याची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना ती थोडीशी जाडसर लाटायची आहे. हे बघा, या ठिकाणी मी दाखवल्याप्रमाणे थोडीशी जाडसर अशी चपाती हवी आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला याचे आपण ज्या पद्धतीनं शंकरपाळ्याचे काप करतो त्यापेक्षा थोडेसे मोठे काप आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत. तुम्ही तुम्हाला हवा तो आकार या चकुल्यांना देऊ शकता. तर या ठिकाणी थोडेसं डायमंड शेपमध्ये मी या chakulya करून घेत आहे. सर्व chakulya याच पद्धतीने मी करून घेतलेल्या आहेत. जवळजवळ 3 ते 4 पोळ्यांचे काप मी या ठिकाणी केलेले आहेत. आता आपण वरणाला फोडणी देऊन घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी एक जाड बेस असलेली कढई आपण गॅसवर तापवायला ठेवलेली आहे. कढई चांगली तापली की यामध्ये आपण एक पळी तेल ॲड करणार आहोत. तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर देखील करू शकता. तेल चांगलं तापलं की 1 टीस्पून मोहरी ॲड करायची आहे. मोहरी चांगली तडकली की 1 टीस्पून जिरे ॲड करायचे आहेत. जिरे मोहरी चांगले तडकली की यामध्ये आपण थोडासा एकदम रफली क्रश केलेला जो लसूण आहे तर तो ॲड करायचा आहे. हा जवळजवळ मी 1 टीस्पून ॲड करत आहे. यानंतर 2 हिरव्या मिरच्या किंवा मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. वरण शिजवताना देखील आपण यामध्ये मिरच्या ॲड केल्या होत्या, त्यामुळे या ठिकाणी मी 2 थोड्याशा जाडसर आणि मोठ्या चिरलेल्या मिरच्या ॲड करत आहे. मिरच्या यामध्ये ॲड केल्यानंतर मिरच्या पण चांगल्या परतून घ्यायच्या. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकायची आहे आणि चांगला लसूण लालसर झाला की हे वरण यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे.
सर्व वरण या ठिकाणी ॲड करून झाल्यानंतर यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता यानंतर याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. वरणाला चांगली उकळी आली की बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी गूळ ॲड करू शकता किंवा तुम्ही तो स्किप देखील करू शकता, परंतु गूळ जर वरणामध्ये टाकला तर त्याची चव ही अतिशय छान लागते. तर बघा थोडासा गूळ या ठिकाणी मी ॲड करत आहे. आता यानंतर या वरणाला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. वरणाला एकदा चांगली उकळी आली की आता यामध्ये आपण जे पोळ्यांचे काप करून घेतलेले होते ते ॲड करायचे आहेत. तर बघा सर्व काप असे एकदम ॲड करायचे नाहीयेत, एक एक दोन दोन असं हातात घेऊन आपल्याला सेपरेट या ठिकाणी ॲड करायचे आहेत. जर सगळे एकदाच ॲड केले तर त्याचा एकदम गोळा बनेल. तर बघा थोडंसं सेपरेट एक एक दोन दोन अशा पद्धतीनं मी सर्व पोळ्यांचे काप या ठिकाणी ॲड केलेले आहेत. आता दुसरीकडे दुसऱ्या गॅसवरती आपल्याला गरम पाणी देखील करायला ठेवायचं आहे, कारण थोड्या वेळानंतर हे जे वरण आहे हे घट्ट होतं पोळ्यांचे काप यामध्ये ॲड केल्यानंतर, आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. सोबतच चव घेऊन बघायची आहे आणि मीठ देखील गरज असेल तर ॲड करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं एकदम मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला या ज्या chakulya आहेत त्या शिजवून घ्यायच्यात. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद करायची आहे. यावरती अर्धवट झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट आपल्याला या chakulya शिजवून घ्यायच्या आहेत. मध्ये मध्ये तुम्हाला या हलवून देखील घ्यायच्या आहेत, नाहीतर chakulya या तळाशी खाली लागतील, तर त्यामुळे याला मध्ये मध्ये आपल्याला हलवून पण घ्यायचं आहे. तर 15 ते 20 मिनिट मी असंच याला मंद आचेवरती शिजवून घेणार आहे. तर बघा आता या ठिकाणी 15 ते 20 मिनिट झालेले आहेत, chakulya शिजून झालेल्या आहेत. तर या ओळखायच्या कशा, तर तुम्ही हाताने प्रेस केल्यानंतर देखील तुम्हाला कळू शकतं की या शिजलेल्या आहेत की नाही, किंवा मग जेव्हा आपण या chakulya शिजण्यासाठी टाकतो तर तेव्हा या तळाशी जाऊन बसतात. आणि बघा आता या शिजत आलेल्या आहेत, तर अशा पद्धतीने या थोड्याशा वर तरंगत आहेत. तर यावरून ओळखायचं आहे की या chakulya शिजून झालेल्या आहेत. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि आता या सर्व करून घेऊयात. तर या ठिकाणी आपला रात्रीच्या जेवणाचा शॉर्टकट आणि एकदम पोटभरीचा असा चविष्ट मेनू तयार झालेला आहे. यावरती थोडंसं तूप ॲड करायचं आहे आणि लिंबाचं किंवा आंब्याचं लोणचं तुम्ही तोंडी लावून या एन्जॉय करू शकता.
रेसिपी.
रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe to my channel. पुन्हा भेटूयात वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.